नागरी संरक्षण दलाकडून रंगीत तालीम. जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाकडून नागरी संरक्षण दलाचे अधिकारी सहाय्यक उपनियंत्रक माननीय M. K. Mhatre यांच्या मार्गदर्शनाखाली मान्सूनपूर्व रंगीत तालीम मॉकड्रिल आयोजित करण्यात आला होता. दिनांक 29 मे 2024 रोजी राजेवाडी येथे पावसाळ्यात पूर परिस्थिती निर्माण होऊन नागरिकांना खूप त्रास सहन करावा लागतो. या अनुषंगाने जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाकडून मॉकड्रिल आयोजित करण्यात आला होता. यावेळेस आरोग्य विभाग, पोलीस यंत्रणा, महसूल विभाग, अग्निशमन विभाग, साबा महाड, नागरी संरक्षण दल, आपत्ती व्यवस्थापनाचे आपदा मित्र, तहसीलदार यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रायगड तकसाठी अमिताभ जाधव, महाड, रायगड.
माननीय जिल्हाधिकारी तसेच जिल्हा दंडाधिकारी यांच्या आदेशाने महाड तालुक्यामध्ये तसेच पोलादपूर तालुक्यामध्ये मॉकड्रिल आयोजित करण्यात आल्या होत्या. या मॉकड्रिलसाठी नागरी संरक्षण विभागातील सहाय्यक उपनियंत्रक श्री M. K. Mhatre या ठिकाणी उपस्थित होते. माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार महाडमध्ये पुरासंदर्भात एक मॉकड्रिल आयोजित करण्यात आली होती आणि त्यासाठी राजेवाडी जे आहे हे प्रत्येक वेळेला ज्यावेळी पूर येत असतो त्यावेळी या गावामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी भरत असते आणि तिथील लोकांचं स्थलांतर करावं लागतं. त्यासाठी प्रशासन जे आहे हे कशा प्रकारे अलर्ट असायला पाहिजे यासाठी ही मॉकड्रिल जी आहे ही आयोजित करण्यात आली होती. याच्यामध्ये महसूल विभाग असेल, पोलीस विभाग असेल, आरोग्य यंत्रणा असतील, फायर ब्रिगेड असेल, आपदा मित्र असतील, नागरी संरक्षण दलाचे स्वयंसेवक असतील, यांनी चांगल्या प्रकारे प्रतिसाद देऊन या ठिकाणी मॉकड्रिल ठिकाणी हजर राहिले. तसेच पोलादपूरमध्ये सुद्धा लँडस्लाईडच्या संदर्भात, दरडीचं घसरण या संदर्भात एक मॉकड्रिल घेण्यात आली होती आणि त्यासाठी आपण त्या ठिकाणी असणारं प्रशासनाला प्रचारण करण्यात आलं होतं. त्यांच्यामार्फतसुद्धा चांगल्या प्रकारचं या ठिकाणी जो प्रतिसाद होता हा देण्यात आला. दोन्ही तालुक्यामध्ये जी असणारी प्रशासनाची यंत्रणा आहे ती अलर्ट आहे आणि एखादी दुर्घटना घडली तर ती त्वरित त्या ठिकाणी प्रतिसाद देईल अशी मला आशा वाटतो. आणि यानंतर दोन्ही मॉकड्रिल ज्या आहेत या चांगल्या प्रकारच्या आयोजित करण्यात आल्या. त्या संदर्भात माननीय जिल्हाधिकारी आणि जिल्हा दंडाधिकारी यांच्यामार्फत सर्वांना मी धन्यवाद देतो आणि या ठिकाणी मी थांबतो.